त्रिविध तापे पोळला. साधना व कसोटीचा काळ, प्रत्यक्ष प्रसाद. एकोणीसशे सहा साली प्रथम अनुग्रह मिळाल्यापासून एकोणीसशे सतरापर्यंत स्वामी सिद्धारूढ महाराजांचं दर्शन होईपर्यंतचा बारा वर्षांचा एक तपाचा काळ हाच खरा साधनेचा पायाभूत काळ. याच काळात सतत संकट परंपरांना त्यांना तोंड द्यावं लागलं. या काळात पहिली पाच ते सहा वर्ष गुरूंनी उपदेशलेल्या मंत्राचा जप आणि व्रतस्थ राहून नित्यकर्म यातच वेळ जात असावा. शिवाय भूक आणि कामक्रोध यावर विजय मिळवण्याचं काम या अवधीत चालू होतं, पण पूर्णत्वाला गेलेलं नव्हतं. वडिलांच्या पश्चात म्हणजे अनुग्रहानंतर एक वर्षाने सर्वच जबाबदारी कृष्णाभाऊंवर पडली. हा पहिला आघात. नंतर खोत आणि इनामदार यांच्यामध्ये कोर्ट कचेरी सुरू होऊन दावे कज्जे खटले सुरू झाले. एक एक पाठीराखा आणि नातेवाईक सोडून जाऊ लागला. सुरुवातीचे काही दिवस बरे गेले, तरी पुढे आर्थिक चिंता देखील तशीच मोठी निर्माण झाली असावी असं दिसतं, कारण काही रकमा कर्जाऊ घेण्याची वेळ आली. घरात स्वयंपाक करून वेळेला जेवायला घालील असं कोणी माणूस देखील राहिलं नाही. अगदी एकटे एकाकी पडले. कदाचित त्रिविध तापाने पोळल्याशिवाय ज्ञानाचे अधिकारी होणार नाहीत म्हणून नियतीनेच त्यांची घेतलेली ही कठोर परीक्षाच असेल. वेळ कशीही आली तरी तितून कसेबसे का होईना पण सद्गुरू निभावून नेतात, आपलं अस्तित्व राखतात हा तेवढाच अनुभव जमेच्या बाजूला होता. अशा चहूबाजूने अडचणी भेडसावीत होत्या. सद्गुरूसुद्धा दूर नर्मदातीरी गेलेले. त्यामुळे परमेश्वराखेरीज आपणाला कोणाचाच आधार नाही या भावनेने ते व्याकुळ झाले. एकोणीसशे दहा ते एकोणीसशे चौदा या दरम्यान त्यांनी सद्गुरूंनी सांगितलेले अनेक मंत्र सिद्ध करण्याचा सपाटा लावला होता. ग्रहण पर्वणी काही फुकट जाऊ न देता अनेक मंत्र सिद्ध केले. त्याचबरोबर सद्गुरू विरचित स्तोत्र आणि मंत्रात्मक श्लोक सिद्ध केले. तसंच भविष्यात डोकावता यावं या दृष्टीने पुढे राजापूरचे श्री सीताराम दीक्षित यांचेकडे ज्योतिषशास्त्राचे प्राथमिक धडे घेण्यास सुरुवात केली. तीव्र तल्लख बुद्धिमत्ता असल्याने आणि गुरूंवरील अमोघ श्रद्धा यामुळे ज्योतिषशास्त्र काय किंवा इतर मंत्र काय, सिद्ध व्हायला फार प्रयास पडत नसत. वेदोक्त, इतर माणसांकडून मिळवलेले इतकेच नव्हे तर काही शाबरी मंत्रसुद्धा या काळात सिद्ध केलेले होते. त्यांच्या नित्यवाचनाच्या श्री गुरुचरित्र पोथीमध्ये अशा अनेक मंत्रांची टिपणं मी पाहिलेली आहेत.
आजपर्यंत केवळ खोत म्हणून त्यांच्याकडे येणारे लोक आता ज्योतिषविषयक प्रश्न विचारण्यास आणि इतर अडचणींवर उपाय विचारण्यास सुद्धा येऊ लागले. आणखी एक गोष्ट या सर्वांच्या ध्यानात आली आणि ती म्हणजे हा खोत जे आणि जसं म्हणतो तसंच ते होतं. त्यामुळे एका आदरयुक्त ओढीने आपली अडचण मोकळेपणी मांडण्याचं ते एक ठिकाणच होऊन गेलं. त्यामुळे कृष्णाभाऊंचा फायदा काय झाला कोण जाणे, पण उपाधी मात्र वाढली. येणाऱ्या तितक्या सर्वांची उठबस करावी लागू लागली. गुळपाणी दे, पान सुपारी दे वगैरे रीतीप्रमाणे सर्व करावं लागत होतं. याच सुमाराला म्हणजे एकोणीसशे चौदामध्ये परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांचं निर्वाण झाल्याने ते सोडून गेले. खऱ्याखुऱ्या अर्थाने आता कृष्णाभाऊ पूर्णपणे निराधार आणि एकटे झाले. अडचणी आणि संकटं यांची तीव्रता वाढत होती. पण आता कृष्णाभाऊंना त्याची काळजी वाटत नव्हती, कारण आपण योग्य मार्गाने जातो आहोत, कामात चालढकल अगर हल हलगर्जीपणा करीत नाही असा विश्वास होता. भगवंतावर भार टाकून निश्चितपणे नित्य व्यवहार करण्याची कला या वेळेपर्यंत आलेली होती. व्यवहारात वागताना त्यांच्या वागणुकीवर दासबोधाची आणि त्यातील शिकवणुकीची विशेष छाप पडलेली दिसे. बोलण्या चालण्यात सुद्धा अनेक वचने दासबोधातली येत. संसारात राहून अलिप्त कसं राहायचं, राजकारण करीत असून सुद्धा त्यापासून अलिप्त कसं राहायचं वगैरे गोष्टी अगदी सही सही दासबोधात सांगितल्याप्रमाणे त्यांच्या जीवनात दिसत. दासबोधात वर्णिल्याप्रमाणे सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या उक्तीप्रमाणे प्रत्येक व्यवहार व्यावहारिकरित्या करीत असताना त्याला भगवंताचं अधिष्ठान मिळाल्याप्रमाणे वाटे. प्रत्येक बारीक सारीक गोष्टीतील यशासाठी देखील अगदी कसोशीने प्रयत्न केले जात असत. त्यात बहुतांश यशही मिळत असे. पण क्वचित अपयश आलंच तरी त्याची खंत आता नव्हती. प्रयत्न करीत राहणं हेच आपलं काम समजून त्याप्रमाणे चोख वागत राहणं हेच कर्तव्य मानून वागत होते. आता मनोजय दूर नव्हता. तरीसुद्धा व्यावहारिक कटकटी एक एक निस्तरता निस्तरता नाकी नऊ यावे असा त्रास सोसावा लागत होता. या सुमाराला आर्थिक अडचणी अधिकच भेडसावू लागल्या. घरची गुरं चरायला नेणारा स्वतंत्र जांगळीसुद्धा नव्हता. आता स्वतःच गुरे चरायला घेऊन जात. त्याही स्थितीत हताश न होता त्या परिस्थितीचा त्यांनी फायदाच उठवला असं दिसतं. एका जुन्या चोपड्यातील नोंदींवरून या गुरे जनावरे चरायला नेण्याच्या कामामुळे रानात खूप एकांत मिळत असे. निर्वेध लय लावून उपासना करणं शक्य होत असे. निर्जन जागी एकांतात त्यांनी एक जागा निवडली. वड पिंपळ एकत्र आलेली जागा. त्या जागी निवांतपणे बसून दिवसाचे सकाळचे चार आणि संध्याकाळचे चार असे कमीत कमी आठ तास नामस्मरण चाले.
याच काळात शिवषडाक्षरी मंत्राची अनेक पुरश्चरणं झाल्याची नोंद आहे. त्याशिवाय गायत्री मंत्राची देखील काही पुरश्चरणं झालेली होती. गुरे जनावरे चरायला नेण्याचे संकट अशा रीतीने लाभच घडवून गेलं. या सुमारास एक हकीकत. आर्थिक ओढाताण कमालीची होती, पण बाहेरचा आब आणि देखावा मात्र पूर्वीसारखाच होता. एका धनकोला दिलेला शब्द पुरा करता आला नाही, तगादा सुरू झाला तेव्हा घरातील सर्व मोठमोठी भांडीकुंडी त्याचेकडे पोचवून द्यायची वेळ आली. भांडी देऊन त्यावेळी वेळ निभावली. आता घरात स्वयंपाकाची जुजबी भांडी आणि खंडाचं धान्य, कागदपत्रांचे रुमाल आणि काही कपडे, पोथ्या पुस्तकं याशिवाय मौल्यवान असं काही शिल्लक राहिलं नाही. सोने, नाणे, चांदी वगैरे यांनी तर पूर्वीच बाहेरची वाट धरली होती. पण आहे ते सर्वस्व देऊन सावकाराचं कर्ज फेडलं. आता भविष्याची कल्पना जशी लहानपणापासून येत होती तशी अस्पष्ट न राहता स्पष्टपणे येऊ लागली. कधी दृश्यरूपाने दिसे, कधी कानात शब्द होऊन समजे. आपलाही रक्षणकर्ता सद्गुरू आहे आणि तो सतत जागा आहे याचाच प्रत्यय अशा उदाहरणांवरून मिळे. अशा किरकोळ सिद्धी प्राप्त होऊन सुद्धा त्यांचा उपयोग त्यांनी स्वतःसाठी कधीही केला नाही. गुरु आज्ञेचं शब्दशः यथार्थ पालनात कधीच चूक होऊ दिली नाही. एकदा असाच कानात शब्द आला, घोणसावर पाय पडेल. अर्थबोध होईना. दोन तीन दिवसांपेक्षा बऱ्याचदा असं होत गेलं. आणि एकदा रात्री नेहमीप्रमाणे मागच्या दारी निघाले. माजघराबाहेर पाऊल टाकणार तोच फुस्स असा आवाज आला. परत फिरून दिवा घेऊन जातात तर एक भला मोठा पूर्ण वाढ झालेला घोणस. त्याचं डोकंच मुळी हाताच्या पंजाएवढं होतं. दिवा तिथेच ठेवला, त्यामुळे दिपून जाऊन तो पळून जाऊ शकला नाही. मग शेजारी पाजारी सर्व जमून त्याला मारला. ते धूळ वरच्या बाजूला टाकून लोक घरोघर गेले. सकाळी बघतात तर टाकल्या जागेपासून सुमारे तीनशे फुटांवर पाटाच्या बाजूला घोणस मरून पडलेला आढळला. तेव्हापासून कानात होणारा शब्द थांबला. प्रत्यक्ष काळमृत्यू आला होता, पण वेळ आली नव्हती. याही कसोटीच्या काळात मान ताठ ठेवूनच ते राहिले. मार्गदर्शनासाठी आता आरूढ स्वामी मिळाले होते. प्रत्येक कामात ते त्यांचं मार्गदर्शन घेत. पुढे पुढे कृष्णाभाऊंचे वकील श्री भागवत त्यांना विचारीत की स्वामींचं पत्र आलंय का, काय म्हणतात, म्हणजे त्याप्रमाणे वागत असत. वकिलांनी मागितल्याखेरीज किंवा जरुरी पडल्याखेरीज महत्त्वाचे कागद देत नसत. अत्यंत महत्त्वाचे पुराव्याचे कागद अगदी आयत्या वेळी केसच्या दिवशीच वकिलांच्या कानावर घालीत. यश मिळण्यासाठी अगदी दासबोधात सांगितल्याप्रमाणे कुणावरही अविश्वास दाखवला नाही, पण अंधविश्वासाने सर्वस्व कोणाच्या हवाली केलं नाही. सर्वत्र आणि सतत जागरूकपणे व्यवहार करण्याचंच हे प्रतीक आहे.
अशाच एका अपिलाच्या कामासाठी कृष्णाभाऊ मुंबईला गेले होते. हा काळ सुमारे एकोणीसशे वीसच्या दरम्यानचा असावा. म्हणजे श्री आरूढ स्वामी महाराजांचे दर्शनानंतर सुमारे दोन तीन वर्षांचा. आतापर्यंत साधनकाल पंधरा वर्षांचा होऊन गेला होता. त्यावेळी गिरगावात श्री अनंत काशीनाथ टेंबे यांचं एक उपहारगृह होतं. त्यांना भेटण्यासाठी कृष्णाभाऊ उपहारगृहात गेले होते. वेळ सकाळी साडेआठ नवाची होती. याच वेळी सर्वसामान्य बैरागी साधू दिसणारा एक उंचापुरा नाथपंथी साधू हॉटेलात आला. त्याने नेमके कृष्णाभाऊंना हाक मारून जवळ येण्याची खूण केली. दोघेही हॉटेलच्या एका कोपऱ्यातील जागेकडे गेले. तिथे त्या दोघांनाही मालकाने दोन कप दूध पाठवलं. आलेले साधू परमतेजस्वी दिसत होते. गळ्यात जानवं होतं, एक छाटी नेसलेली होती, एक पांघरलेली होती. हातात नारळाचा कमंडलू होता, काखेत झोळी आणि दुसरा आडवा कटोरा होता. श्री कृष्णाभाऊ त्यांच्याजवळ उभे होते. वार गुरुवार होता. अवधूत योगी कृष्णाभाऊंना म्हणाले, श्री गुरुदेव दत्त असं म्हण. त्याप्रमाणे त्यांनी म्हटलं. नंतर त्या योग्यांनी काखेतील झोळीतून चिमटीभर भस्माचा अंगारा कृष्णाभाऊंना दिला. इतक्यात दूध आलं म्हणून हा ठेवावा कुठे असा विचार करून तिथेच चिवडा खाऊन टाकलेला एक कागद घेतला आणि त्यात या भस्माची पुडी करून उजव्या खिशात ठेवून दिली. दोघांनी दूध घेतलं. दूध पिऊन झाल्यावर योगीराज म्हणाले, बेटा तुझे प्रसाद हो गया है, देख. कृष्णाभाऊंनी खिशातील पुडी काढून उघडून पाहिली. तो काय चमत्कार! भस्म नाहीसं झालं होतं आणि दोन पदकमलं, त्यांच्या दोन्ही बाजूला औदुंबराच्या फांद्या आणि मध्यभागी त्रिशूल, दोन बाजूंना मत्स्य अशी आकृती होती. त्या पादुकांचं दर्शन होताच कृष्णाभाऊंचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. आनंदाने जणू बेहोश झाले. इतक्यात योगी निघाले. गिरनार से आया हूँ, गोकर्ण जा रहा हूँ, आते हो बेटा? कृष्णाभाऊंनी मानेनेच नाही म्हणून सांगितलं. त्यावर योगी म्हणाले, इसकी नित्य पूजा करो, सब कामना पूरी होगी, जिसको ध्याता है वही मैं हूँ. असं सांगून योगी निघून गेले. तरीही कृष्णाभाऊ भानावर आले नाहीत. प्रत्यक्ष प्रभूंनी दर्शन देऊन सुद्धा त्यांच्या चरणांवर डोकं ठेवायचं राहूनच गेलं. त्याच दिवशी संध्याकाळी श्री नारायण महाराज केडगावकर जवळपास आल्याचं समजलं म्हणून हे त्यांच्या दर्शनासाठी गेले. दारातून आत जाताच नारायण स्वामी उठून आले. यांचे हात हातात धरून म्हणाले, आज प्रसाद झालाय ना, मग आता कशाला कुणाचं दर्शन हवं? आत्मानंदात सुखी व्हा.
प्रसाद झाल्याचा हा असा दुसऱ्या एका प्रसाद झालेल्या विभूतीकडून झालेला उल्लेख ऐकून कृष्णाभाऊंना धन्य वाटलं. श्री नारायण महाराजांना असाच सोन्याच्या पादुकांचा प्रसाद झालेला होता. आशीर्वाद मिळाला म्हणून आनंद झाला. अशा तऱ्हेने प्रसाद झाल्याचं उदाहरण इतर वाचलेल्या चरित्रांमध्ये कुठेही आढळत नाही. म्हणून या प्रसादाचं आगळं वैशिष्ट्य आणि महत्त्व आहे. क्वचित प्रसंगी या पादुकांचं तीर्थ देऊन मरणोन्मुख झालेल्यांना जीवदान दिल्याची उदाहरणं देखील आहेत.